पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणीस मुंबईत एका मध्यमवर्गीय कुटुंबात एक मुलगा जन्माला आला. तेव्हा कोणालाच वाटलं नसेल की हा मुलगा पुढे संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाचा सूर ठरवेल. नाव काय? थांबा,
आकाशी झेप घेरे पाखरा.
तो आवाज तुम्ही लगेच ओळखाल. म्हणजे असा विचार करा, एक गाणं आहे आणि त्यात शास्त्रीय संगीत, भक्तिभाव, संस्कृती आणि राष्ट्रभक्ती सगळंच आलंय. अशा पद्धतीने संगीत देणारे होते हो बाबूजी. ते गात नसत, ते संस्कार करत असत. गीतरामायण हा प्रोजेक्ट नव्हता, तो एक भक्तियोग होता. दर रविवारी संपूर्ण महाराष्ट्र रेडिओसमोर बसायचा. रामायण तर सगळ्यांनीच ऐकलं होतं, पण इतकं साजरं आणि गातं रामायण पहिल्यांदाच होत होतं. पुढे एक दिवस त्यांनी ठरवलं, सावरकरांवर चित्रपट बनवायचा. कुणी म्हणलं यात पैसा नाही, कुणी म्हणलं विरोध होईल, पण बाबूजी थांबले नाहीत, कारण देशभक्ती ही त्यांच्यासाठी गाण्याइतकीच पवित्र गोष्ट होती. एकोणतीस जुलै दोन हजार दोन रोजी बाबूजी आपल्याला सोडून गेले, पण त्यांचे सूर अजूनही आपल्या स्मरणात आहेत. सुधीर फडके हे त्या असामान्य व्यक्तिमत्वांपैकी एक होते ज्यांची चरित्र ब्राह्मण रत्ने या पुस्तकामध्ये संकलित आहे. हे पुस्तक वाचा आणि अशी आठशे प्रेरणादायी माणसे पुन्हा अनुभवायला.